नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आज परत घेऊन आली आहे मी वर्षा बिराजदार ह्या ताईंची ऑर्डर आहे. ॲड्रेस लक्षात नाही आहे, मी डायरेक्ट आता फोन करताना बघणार आणि सांगणार. मी थंबनेलमध्ये घालीन या ताई कुठल्या आहेत ते. हां, वर्षा बिराजदार ताईचे, त्यांची ही ऑर्डर आहे 7 ड्रेसची. खूप सुंदर असा हा फेटा आहे बघा. फेट्याला किती हे पूर्ण मी फेट्याला इथं तुम्हाला दिसू शकतील दोरे, हे पूर्ण हातावरती शिवलेलं आहे. फेटा हा फुल्ली वॉशेबल आहे, नाहीतर रेडीमेड फेटे मिळतात किंवा काही ठिकाणी जर शिवूनही फेटे मिळत असतील तर ते काम पूर्णपणे याच्यावरती केलेलं आहे. काय ते असतं, इथं तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही एखादी इथं पिन वगैरे लावू शकाल, पण असं सुद्धा काही नाही, असं सुद्धा छान वाटते. शालीवरचं काम बघू शकाल. प्रत्येक शालीला आतून अस्तर लावतो आपण आणि शालीवरती लेस ही अगदी चांगल्या क्वालिटीची लावली आहे. या लेस तुम्ही घ्यायला जाल तेव्हा 25 रुपये मीटरनं असतं. हे हा एक पॅच 5 रुपयाला, म्हणजे सगळं कॉस्टली कॉस्टली मटेरियल वापरलेलं आहे. वेल्वेटसुद्धा खूप छान क्वालिटीचं आहे. डार्क बॉटल ग्रीन कलर आहे हा, ह्याच्यात थोडासा डार्क जास्त काळपट दिसतोय, पण हा एक खूप सुंदर असा बॉटल ग्रीन कलर आहे. नक्की आवडलं असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि कधी तुम्हाला लागलं तर मला व्हॉट्सअपला सेंड करा ऑर्डर देताना. आता पुढचा ड्रेस मी तुम्हाला घालून दाखवते. एकाच हातानं घालताना थोडासा मला थोडंसं इकडं तिकडं होऊ शकतं शूटिंगचं, तरी तुम्ही मला सगळ्यांनी ॲडजस्ट करून घ्यावं. हे बघा, पिवळा रंग स्वारींच्या सगळ्यात आवडीचा आणि त्याच्यावरती शिवली आहे ही कंथा टोपी. हे बघा कंथा टोपी, खूप सुंदर असं फिटिंगमध्ये सगळे आपली वस्त्र असतात. उगाचच सरसकट एकाच मापानं वस्त्र मी बनवत नाही, त्यामुळं मला थोडासा वेळ लागतो. तुमची ऑर्डर ही कस्टमाइज असते, त्याच्यामुळं वेळ लागतोय, तरी सगळ्यांनी समजून घ्यावं एवढी एकच रिक्वेस्ट आहे. पटकन पुढचा ड्रेस तुम्हाला घालून दाखवते. आता हा केशरी केशरी रंग आहे बघा. केशरी रंगाची सुंदर शाल आणि त्याच्यावरचा फेटा तुम्ही बघू शकाल. मरून कलरचं वरती कॉम्बिनेशन केलं आहे. अगदी सगळं सेम असं करण्यापेक्षा काहीतरी प्रत्यक्ष फेटा. एक मला दादा होता विचारत होता की फेट्याचे कोणते कोणते तुमच्याकडं प्रकार आहेत, तर माझा प्रत्येक फेटा हा वेगळा बनतो, कारण मी प्रत्येक फेट्यामध्ये काहीतरी व्हेरिएशन देते. सरसकट सगळे फेटे एकदम मी बनवत नाही, त्यामुळं म्हणाल तर हजारो व्हरायटी तयार होतील. इतकी व्हरायटी तुम्ही दरवेळेस वेगळी वेगळी बघू शकाल. पटकन पुढचा ड्रेस घालून दाखवते.
जे माझ्या व्हिडिओ कंटिन्यू बघतायत त्यांनाच कळलं असेल की हिचा प्रत्येक ड्रेस हा वेगळा असतो, कलर वेगळा, फॅशन वेगळी, सेम टू सेम कधी काहीच दिसणार नाही. खूप सुंदर आहे बघा हा कलर, तर मला खूप आवडतो. आणि ह्या कापडाचं कापड खूपच, याचं टेक्स्चर, सगळ्याच वेल्वेटचं टेक्स्चर छान आहे. तरी नक्की माझ्याकडून ऑर्डर करा. ही मावळा पगडी आहे, पण मावळा पगडी करताना मी थोडासा एक बोटीसारखा एक माझ्याकडनं मी व्हेरिएशन दिलं आहे. याला असा थोडासा बोटीसारखा आकार दिला आहे. आणि हा बघा निळा रंग खूपच खुलून दिसतोय, त्याच्यावरती लेसचं काम केलेलं. नक्की तुम्हाला आवडलं असेल तर याचा स्क्रीनशॉट काढा आणि जेव्हा तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तेव्हा व्हॉट्सअपला सेंड करा. व्हाईट रंग, व्हाईटला गोल्डन कॉम्बिनेशन केले. पुढचा ड्रेस घालून दाखवते. हे बघा, छोटेसे स्वामी धोतर घातले आणि पेशवा टोपी घातली आहे. आता दुसरं घालून दाखवते तुम्हाला. खरं तर हा फेटा मगाशी मी तुम्हाला दाखवला, हा याच्यावरच आहे. मी केशरीवरती ही टोपी केली आहे बघा, ही टोपी केली आहे केशरीवरती. मगाशी मी चुकून तो फेटा घातलेला, हा फेटा मगाशी तुम्ही बघितलाय. हा फेटा या ड्रेसवरचा आहे, मरूनवरचा आहे. तरी अशा रीतीनं ही सगळी सुंदर अशी ऑर्डर मी तुम्हाला आज एक दाखवलेली आहे. तरी नक्की कधीही वस्त्र लागली तर स्वामी वस्त्रालयचीच आठवण यावी, हीच स्वामींचरणी प्रार्थना. आज इथंच थांबते, परत भेटीन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन काहीतरी डिझाईन घेऊन. तोपर्यंत माझा तुमच्या सगळ्यांना नमस्कार. श्री स्वामी समर्थ.